जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यात मागील गेल्या एप्रिल व मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे नंदुरबार तालुक्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे व स्थावर मालमत्तेचे नुकसान झाले असून, या संदर्भात नंदुरबार तहसीलदार मिलिंद कुलथे यांनी माहिती दिली आहे. नंदुरबार तालुक्यातील आष्टे शिवारातील काळंबा येथील शून्य पंचवीस हेक्टरवर एका शेतकऱ्याचे आंबा पिकाचे नुकसान झाले, तर मांडळ परिसरातील आखातवाडे येथील एका शेतकऱ्याचे एक हेक्टरवरील केळी पिकाचे नुकसान झाले आहे, तर कोरीट शिवारातील कोळदा येथील दोन शेतकऱ्यांचे एक पूर्णांक सहा हेक्टरवर ज्वारी पिकाचे नुकसान, तर खोडसगाव येथे सहा घरांचे नुकसान झाले आहे, तसेच लहान शहादा येथील एका शेतकऱ्याचे शून्य आठ हेक्टरवर ज्वारी पिकाचे नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे आष्टे शिवारात मूग पिकाचे नुकसान झाले आहे, तर वैदाने शिवारात एका शेतकऱ्याचे शून्य तीन हेक्टरवर केळी पिकाचे नुकसान झाले आहे, तर बलवंड येथील एका शेतकऱ्याच्या घराची पडझड झाली आहे, तसेच खोंडामळी शिवारातील उमर्दे येथील एकाचा गोठा व घर नुकसानग्रस्त झाले आहे, तसेच रनाळे शिवारातील मांजरे येथील दोघा शेतकऱ्यांचे दोन पूर्णांक सतरा हेक्टरवरील केळी पिकाचे नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे धानोरा शिवारातील मालपूर व पावला येथे दोन गणेश क्षतिग्रस्त झाले आहेत, तर नंदुरबार तालुक्यातील नादरखे येथील एकाचे घराचे नुकसान झाले आहे, तसेच आष्टे येथे दोन शेतकऱ्यांचे तीन पूर्णांक तीन हेक्टरवर कांदा पिकाचे नुकसान झाले आहे, तसेच आष्टे येथे तीन शेतकऱ्यांचे दोन हेक्टरवरील कांदा पिकाचे नुकसान झाले आहे, तर मांडळ परिसरातील भागसरी येथील एका शेतकऱ्याचा गोठ्याचे नुकसान झाले असल्याची माहिती नंदुरबार तहसीलदार मिलिंद कुलथे यांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या सहा दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या कांद्याच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्याचा उन्हाळी कांदा हा तोडीवर असताना या पावसाने थेट कांद्याचे मोठे नुकसान होत असल्याचे चित्र तालुक्यातील आष्टे शिवारात दिसून आले आहे. पावसाच्या पाण्यात कांदा तोड करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. मुळातच कांद्याला विमाच नसल्याने शेतकऱ्यांना डबल नुकसान सोसावे लागत असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. या संदर्भात नंदुरबार तालुक्यातील आष्टे येथील नुकसानग्रस्त शेतकरी सुकलाल आधार खंडारे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कांदा तीन एकरात लावला होता दादा, तर त्याला खर्च आला दीड लाखापर्यंत आणि आता उपटणीला खर्च लागणार आहे चाळीस ते पन्नास हजार रुपये आणि संपूर्ण पाण्यात भिजत आहे. पाऊस चालू आहे तरी उपटणं चालूच आहे, बंद नाही आहे. आणि कापसाचा पण विमा काढला, सरकारने विमा भरपाई दिली नाही. आणि कांद्याचा विमा काढणार होतो मी, पण त्यांनी क- म्हणे कांद्याला विमाच नाही आहे म्हणे, तर कुठून काढायचा मग विमा? शेतकऱ्याने काय करावं? नुकसान झाल्याची भरपाई तातडीने द्यावी एवढीच माझी विनंती आहे.
नंदुरबार तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे पाच आणि सहा एप्रिलला ठाणेपाडा आणि अंबापूर हे जे काही गाव आहे तिथे कांदा आणि मका आणि इत्यादी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सदरचे पंचनामे आपण पूर्ण करून शासनाला माहिती माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आपण कळवलेली आहे. त्याला जेव्हा अनुदान प्राप्त होईल तर ऑनलाईन पद्धतीने संबंधित शेतकऱ्यांचे पंचनाम्यानुसार माहिती घेऊन ते अपलोड करून त्यांना तातडीने मदत करण्यात येईल. तसंच मे महिन्यामध्ये पाच, सहा, नऊ आणि बारा मे या चार दिनांकाला नुकसान झालेलं आहे. पाच मेला काळंबा, आखातवाडे, कोळदा आणि लहान शहादा या ठिकाणी ज्वारी आणि केळी आणि आंबा पिकांचं नुकसान झालेलं आहे. सुमारे तीन ते चार हेक्टरचं आहे आणि पाच ते सहा लाभार्थी आहे. तसंच खोडसगावला सहा घरांचं अंशतः पडून नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे सहा तारखेला म्हणजे सहा मेला उमज, वैंदाणे आणि मांजरे या ठिकाणी केळी पिकांचं अडीच हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये तीन शेतकरी बाधित झालेले आहेत. त्याचप्रमाणे या गावांना चार घरं आणि एक गाईच्या गोठ्याचं अंशतः नुकसान झाल्याचं आम्हाला तलाठी मंडळ अधिकारी यांच्यामार्फत रिपोर्टिंग झालेलं आहे. त्याचप्रमाणे नऊ मेला पिंपरी या ठिकाणी पिंपरी आणि आष्ट्याला सुमारे साडेतीन हेक्टरचं कांदा पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये दोन बाधित शेतकरी यांचं नुकसान झाल्याचं रिपोर्टिंग आम्हाला प्राप्त झालेलं आहे. आणि आताच काल झालेल्या वादळी पावसामुळे कांदा पिकांचं आष्टे मंडळामध्ये नुकसान झालेलं आहे आणि भागसरी येथे एक गाईचा गोठा त्याचं अंशतः नुकसान झाल्याची माहिती आहे. सदर बाबतीत तातडीने पंचनामे करण्याची सूचना आम्ही तलाठी मंडळ अधिकारी आणि कृषी विभागाला दिलेली आहे. पंचनामे प्राप्त होऊन प्राथमिक माहिती आम्ही शासनाला पाठवत असतो. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर त्याची परिपूर्ण माहिती शासनाला आपण पाठवतो. आणि आता नवीन जे काही नुकसान भरपाईची वाटपाची जी काही प्रणाली आहे ते ऑनलाईन पद्धतीने आपण चौदा कॉलममध्ये बाधित शेतकऱ्यांचे नावं त्याच्यावरती पोर्टलवर अपलोड करतो आणि त्याचा मग शासन निर्णय घेऊन निधी त्याद्वारे वितरित केला जात असतो.